पक्षाचे नेते शहाजहान शेख याने संदेशखाली येथे अनेक महिलांचे लैंगिक शोषण केले आणि गोरगरिबांच्या जमिनी हडपल्या. शहाजहान शेख याला मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या अभय देत आहे असा आरोप करत भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने वाळूज औद्योगिक क्षेत्रातील बजाजनगर महाराणा प्रताप चौकात मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचा निषेध व्यक्त करत आंदोलन करण्यात आले. पश्चिम बंगाल येथे तृणमूल काँग्रेसची सत्ता असून पक्षाचे संस्थापक अध्यक्ष ममता बॅनर्जी या मुख्यमंत्री आहे. महिला मुख्यमंत्री असतानाही त्यांच्या काळात त्यांच्या पक्षाचे नेते शहाजहान शेख यांनी संदेशखाली येथे अनेक महिलांचे लैंगिक शोषण आणि गोरगरिबांच्या जमिनी हडपल्या आहे. शहाजहान शेख याला मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या अभय देत आहे. याच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने वाळूज औद्योगिक क्षेत्रातील बजाजनगर महाराणा प्रताप चौकात जिल्हा सरचिटणीस मोहिनी बडे आणि माजी सभापती ज्योती गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचा निषेध करत आंदोलन करण्यात आले आणि आरोपी शहाजहान शेख याच्यावर कठोर कारवाई करण्याचे मागणीचे निवेदन पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे यांना देण्यात आले. यावेळी police head constable Suresh Tarav, RL Chande, Rajesh Ude, Prashant Sonawane यांची उपस्थिती होती. यावेळी भाजपा महिला आघाडीच्या महिलांनी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनात अन्नपूर्णा सोनागरे, नंदा राजपूत, रेणुका देशमुख, सोनाळे, सुलोचना गोडबोले, जयश्री भामद्र, संगीता गाडेओढे, अलका देवसर, मथुरा मरकड, हिरा मस्के, मनीषा देशमुख, सीमा धोपटे, नंदा नागरगोजे, सुनंदा कापसे, राधा जाधवर, अर्चना तांदळे, अश्विनी चायल, सत्यभामा कायंदे, सुनीता जोशी, वैशाली खेडकर, पल्लवी तोडकर आदी महिलांची उपस्थिती होती. Ashok Sathe, MCN news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.
नमस्कार, मी ज्योती अविनाश गायकवाड, भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस. आज चित्राताई वाघ यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आज या महाराणा प्रताप चौकामध्ये शहाजहान शेख यांच्या विरोधात आंदोलन इथे उभा केलेलं आहे. ममताजी बॅनर्जी यांचं सरकार असताना देखील महिला या सुरक्षित नाही आहेत याचं दुःख वाटतं. आणि हा शहाजहान शेख हा महिलांवरती अन्याय करतो, अत्याचार करतो आणि तरी सुद्धा ममताजी या शांत आहेत, मूक घेऊन हा गप्प बसलेला आहेत की एक महिला असताना सुद्धा महिलांवरती अन्याय आणि अत्याचार होतो हे त्या ममता बॅनर्जी ते सहन कसे करतात? म्हणून आम्ही ममता बॅनर्जीच्या सरकारचा आम्ही निषेध करतो.
मी मोहिनी दीपक बडे, जिल्हा सरचिटणीस महिला मोर्चा. आज जो काही प्रकार आपल्याकडे झालेला आहे पश्चिम बंगालमध्ये, संदेशखाली या शहरामध्ये, या खेडेगावामध्ये महिलांवरती अत्याचार झाले. जो काही शहाजहान शेख आहे यांनी 100च्या वर त्याच्यावरती गुन्हा दाखल असतानाही त्याच्यावरती 55 दिवस कोणतीही ॲक्शन घेतली गेली नाही. मुख्यमंत्री त्यांच्या महिला असताना ममता बॅनर्जी ह्या मुख्यमंत्री खुर्चीवर अजूनही बसलेल्या आहेत, मग त्यांनी 55 दिवस केलं काय, याचंही आम्हाला उत्तर मिळायला पाहिजे. 55 दिवसाच्या आत त्यांना अटक करायला एवढा वेळ लागतोय, तर हा खूप मोठी म्हणजे महिला सुरक्षित नाहीयेत असं सरळ सरळ दिसत आहे. तर त्यासाठी ममता बॅनर्जींनी काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे आणि तिथच्या सरकारचं त्यांनी करायचं काय, मुख्यमंत्री पद ठेवायचं की नाही हे.